या आयुष्यात जे आपण करतो ना पाप करतो ते या त्यांनी घ्यावं लागतं त्यांनी आज जे जे केलं त्यांचं बॅडलक म्हणावं लागेल ते आत्ता ते आत्ता नाही झालं ते त्यावेळेस आणि त्यांनी जेव्हा त्यांनी उमेदवारी जाहीर केली त्यांनी त्यावेळेस आत्ता ते मला वाटते ते जाणून इंटरव्ह्यू न बेलवरती आहे असं मग म्हणजे जेव्हा विचारपूस केली मला समजलं आणि मग ते कोर्टात गेले तर त्यांनी कोर्ट कुठला गैरव्यवहार जर केला नसता तर कोर्टात का कायचं काही कारण नाही आपण केलंच नाही कोर्टात का धाव घ्यायची हायकोर्टात हायकोर्टाने तिथं काय केलं की हायकोर्टाने सांगितले की बाबा तुम्ही या संपूर्ण नाव क्लिअर कट दिसून येते त्यामुळे आम्ही तुम्हाला काही जामीन देऊ शकणार नाही बरोबर आता त्याच महेश शिंदे आमदार महेश शिंदे गोरेगावचे आमदार त्यांनी ते संपूर्ण ते प्रेस घेऊन सगळं ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे सैन शिक्षण संपूर्ण सगळं पत्रकारांनी समोर ती मांड त्याची मांडणी केली मांडणी केली आणि ते म्हणते की आणि मग म्हणायचं की रेडी चढवा आम्ही कुठला रेडी चढ मग तुम्ही लोकांना रडवण्याचा डाव केला लाज वाटायला पाहिजे आणि अशा जर एका ए पी एम सी मार्केटमध्ये जर एवढं सगळं चार हजार जे काय असेल त्याचा घोटाळा उद्या अशा लोकांना तुम्ही जर तुम्ही ते असं नेतृत्व जे आता दिलं तर जिल्ह्याची काय अवस्था आहे पण ते पण सोडून द्यावी तुम्ही हे यशवंत विचार सांगतात यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाणांचे विचार बरोबर मग यशवंतराव चव्हाणांचे विचार काय असे विचार होते लोक कल्याणाचे विचार होते त्यांनी असं कधी केलेलं आणि संपूर्ण या अठरा लाखाच्या लोकसभेच्या मतदारसंघात एकही एक एक एकही चारित्र्य संपन्न माणूस व्यक्ती तुम्हाला मिळालं नाही आणि माझ्या या मतदारसंघात त्यांनी आता मला संपूर्ण टीम देप, जे बघतील त्यांनी सांगितले आपल्या ह्याच्यात आणि माझ्या चार सभा घेतल्या का म्हणा मी त्यांना सांगितलं माझ्यावरती त्यांचं नित्यांत अत्यंत प्रेम आहे चार नाही चाळीस घ्यावे कारण काय कोकणात काय कुठं जावं कोण बोलवत नाही विदर्भात नाही मराठवाड्यात नाही खानदेशात नाही मग कुठं तर आपलं पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा कुठं तर सातारा जिल्ह्यात खास करून सातारा जिल्हा म्हाडा हे जी काय पश्चिम जिल्ह्यात मग एवढ्या एवढ्यातच म्हणजे एका काळी स्वतःला नॅशनल पार्टी म्हणून त्यांनी रेजिस्टर केलं होतं आज प्रादेशिक पक्षीय पार्टी म्हणून ते ओळख आहे पण मी तर म्हणतो प्रादेशिक पण राहिला नाही ना कारण की तीन साडेतीन चार जिल्ह्यापुरतं आता मर्यादित झालं आता हा काय रडीचं नाव आहे हा आम्ही केलं त्याला कर्म म्हणतो